नवी मुंबई, पत्नीनेच केली पतीची हत्या. नवी मुंबईतील उलवेमध्ये राहणारा सचिन मोरे अनेक दिवसापासून आपल्या पत्नीला मानसिक आणि शारीरिक त्रास देत असल्याने घटस्फोटाची मागणी मान्य न केल्याने पत्नीने आपल्या 16 वर्षीय मुलगा आणि त्याचा मित्र आणि रिक्षा चालकाच्या मदतीने पतीचा कायमचा काटा काढला. कारल्याच्या ज्यूसमध्ये जास्त प्रमाणात नशेच्या गोळ्या देऊन नंतर उपचारासाठी रुग्णालयात नेण्याच्या बहाण्याने रस्त्यातच ओढणीने गळा आवळून ठार करून उलवे खाडीत मृतदेह फेकून दिला. त्यानंतर पोलीस ठाण्यात पतीच्या मिसिंगची तक्रार दाखल केली. पोलिसांना खाडी किनारी मिळालेल्या मृतदेहाचा फोटो दाखवताच पत्नीने आपलाच पती असल्याचे सांगितले.
23 तारखेला उलवा पोलीस स्टेशनच्या हद्दीत जे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे त्याच्या सर्व्हिस रोड लगत एक आम्हाला अनोळखी इसमाचा मृतदेह मिळाला होता. त्या दृष्टीनं ॲक्सिडेंटल डेथ रजिस्टर करण्यात आला होता. त्याच्या तपासामध्ये आम्हाला असं निष्पन्न झालं की हा व्यक्ती त्याची पत्नी, मुलगा यासोबत एक ऑटो रिक्षामध्ये बसून जात होता आदल्या दिवशी. त्या अनुषंगाने आम्ही आणखी तपास केला तर असं निष्पन्न झालं की मयताचे नाव सचिन मोरे आहे. त्याच्या पत्नीने त्याचा मित्र जो टेमकर आहे त्यांनी त्याला पत्नीला झोपेच्या गोळ्या पुरवल्या. त्या पत्नी रेश्मा मोरे हिने स्वतःच्या नवऱ्याला कारल्याच्या ज्यूसमध्ये टाकून खाऊ घातले. त्यानंतर एका ऑटो रिक्षामध्ये त्या पतीला झोपवलं. तिचा मुलगा तो आणि ऑटो रिक्षावाला असे रात्री त्यांनी प्रवास केला. दरम्यानच्या काळात तिने ओढणीने गळा आवळून त्याचा खून करण्याचा प्रयत्न केला. तथापि तो जिवंत राहिला. मग तिने तोंड आणि नाक हाताने दाबून त्याचा खून केला स्वतःच्या पतीचा आणि नंतर रात्री तो रस्त्यावर मृतदेह टाकून दिला. या गुन्ह्याच्या तपासामध्ये आतापर्यंत पोलिसांनी रेश्मा मोरे या आरोपीला अटक केलेली आहे. त्याचप्रमाणे ऑटो ड्रायव्हर म्हात्रे याला सुद्धा अटक केलेली आहे आणि मुख्य आरोपीला झोपेच्या गोळ्या पुरवणारा रोहित टेमकर याला सुद्धा अटक केलेली आहे. या तिघांनाही न्यायालयात उभं केलं असता 5 तारखेपर्यंतचा पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आलेला आहे. या गुन्ह्याचा तपास senior PI Rajane Ulwe police station हे करत आहे.
सर, आरोपींना कुठून ताब्यात घेतलं आणि अल्पवयीन मुलाला देखील ताब्यात घेतल्याचं सांगितलं जाते.
बरोबर आहे. यामध्ये या घटनेच्या वेळी मुलगा पण सोबत हजर होता. त्याच्या विरुद्धही हा गुन्हा दाखल आहे, परंतु त्याचं वय कमी असल्यामुळे त्याला बाल न्यायालयासमोर हजर करण्यात आलेला आहे.
नक्की या पतीला मारलं कशामुळे, म्हणजे काय राग होता की काय वेगळा प्रकार होता?
आतापर्यंत जे आरोपींकडे विचारपूस केली त्यानुसार सांगितलं की पत्नी आणि पती यांचं जमत नव्हतं, सारखे भांडणं व्हायचे आणि यातील आरोपी रेश्मा मोरे हिने डिव्होर्सची पण मागणी केली होती, पण पती डिव्होर्स द्यायला तयार नव्हता. त्या कारणास्तव मारल्याचं सध्या ते सांगत आहेत. अधिक तपास चालू आहे.
हे मूळचे कुठे राहणारे आहेत आणि जे अन्य मित्र आहेत ते आणि यांचं काही प्रेम प्रकरण वगैरे असं काय होतं का?
ते निश्चित सांगता येणार नाही, परंतु यातला जो रोहित टेमकर नावाचा आरोपी आहे तो नुकताच मुंबई पोलीस दलामध्ये भरती झालेला होता आणि त्याच्या विरुद्ध डिपार्टमेंटल प्रोसिडिंग चालू होतं. तो ऑलरेडी सस्पेंडेड होता. आता त्याच्या विरुद्धही पुढील विभागीय कारवाई करण्यासाठी आम्ही मुंबई पोलीस आयुक्तालयाला पत्रव्यवहार करणार आहोत. आणि बाकी रेश्मा मोरे तिच्या मुलासह आणि पतीसह उलव्यामध्येच राहण्यास होती.
या आरोपींवर अन्य कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत?
नाही, अद्याप जो अभिलेख तपासला त्याच्यात काही आढळून आलेलं
सर, किती दिवसाची कोठडी त्यांना सुनावली आहे?
नाही. त्यांना 5 तारखेपर्यंत, 5 मार्च पर्यंतची पोलीस कोठडी सुनावण्यात आली.
अरे क्या हुआ राकेश जी, क्या सोच रहे हैं? सब ठीक तो है ना? अरे हाँ भाई, सब ठीक है। मैं सोच रहा हूँ कहीं पर प्रॉपर्टी में इन्वेस्ट कर दूं, जिससे आगे जाकर मुझे अच्छा प्रॉफिट मिले, लेकिन समझ नहीं आ रहा कहाँ करना चाहिए। अरे भाई साहब, आपको परेशान होने की जरूरत नहीं है। आप सीधा एमजी ग्रुप के एमजी प्रॉपर्टीज से कांटेक्ट कीजिए। ये आपको अच्छी जगह प्रॉपर्टी दिलवा देंगे, जिससे आप आगे जाकर बहुत ही अच्छा प्रॉफिट कमा लेंगे। उनकी काफी सारी ब्रांचेस भी हैं, जैसे पुणे, इंदौर, दिल्ली, कोल्हापुर, मुंबई आदि। आपके पास इनका नंबर और एड्रेस है क्या? हाँ हाँ, क्यों नहीं, आप आज ही 9011220011 पर कॉल करें या स्क्रीन पे दिए गए एड्रेस पर विजिट करें।